नमस्कार मित्रस्वनी, अहिराणी गुरु यूट्यूब चॅनलमा तुमनं हार्दिक स्वागत. आजनी लघुकथा आहे येडी बायको आणि त्यानंतर तीन प्रसंग सांगावे, तीन प्रसंग. त्या प्रसंगावरतून तुमले समजी की प्रेम काय रास किंवा लग्न काय रास आणि संसार कराना का नाही कराना, जिम्मेदारी जरुरी काय रास ते सांगावे. दका मित्र सोनी, मी आज ना चार पाच वर्ष पहिले नई दुनिया पेपरमा एक कथा ऐकली होती, ती कथा तुम्हाला समोर आहे. विनय आणि विखा नाव बदली दिलं मी, विनय आणि विशाखाना लग्न वयनं. त्यांना पहिले देखा विनयला बी मायबाप नव्हतात, विशाखाला बी मायबाप नव्हतं, पण आंगेना नात्या कसं दोन्ही लग्न जमाडे तिथं. विनयने खूप हार्डवर्क केलं होता, खूप मेहनत विनयनं लग्न जमेल होतं ते आणि त्याला एकदम सुंदर बायको भेटणी. पण म्हणताना आपण नियतीना काहीतरी वेगळं मंजूर आस किंवा नसीबना फेरा उलटा होईना किंवा योगायोग म्हणा, ती विशाखा काही दिन मा वेडी वेगी, वेडी पागल येडी वेगी आपला अहिराणीमा. आणि त्यानंतर मित्र सोनी, खरी कसोटी विनयनी होती. विनयनी विनयनी तिनी साथ सोडी नाही बरं का. दोन्हीच मायबाप वारी जायल, काही सहारा नाही. विनयले काम सोडता ये नाही, बायकोले चांगला डॉक्टरकडे ट्रीटमेंट चालू होती, तिना इलाज चालू होता. आता विशाखानी काळजीला नाही करण आणि काम बी करण न, तर असा टाईमले मित्र सोनी विनय त्या विशाखाला घरमा बंद करे जाय आणि स्वतः कामले जाय. म्हणजे दखा मित्र सोनी, ती येडी बायको एक दोन तीन चार नाही मित्र सोनी, आठ वर्ष विनयने त्यांना संगे संसार करा. आठ वरीस आठ वरीस विनयनी वेडी बायकोना संगे येडी बायकोना संगे संसार करा. पण नियतीले काही वेगळं मंजूर आस मित्र सोनी. एक दिन तो जॉबले जा रहा था, कामले जा रहा था, रोज जाताना तो कुलूप लाई जाय बाहेरतून. एक दिन तो कुलूप लावणं विसरी गया. आणि मित्र सोनी काय योगायोग, त्या दिन नेमकी दरवाजा उघडीने विशाखा घरना बाहेर निघणी आणि समोरतून हायवे रस्ता होता तो हायवे, आणि जसे रस्ता समोर गई ट्रकना खाली दाबाई गई आणि जागावर मरी गई. तुमले काय सांगे मित्र सोनी, विनय तिनासाठी आठ पंधरा दिन नाही हो, सात आठ नऊ महिना एक दीड वर्ष रडणार तिनासाठी. बायको येडी होती पण विनयने तिला खूप साथ दिली. आई आपल्या आजनी कथा होती येडी बायको. पुढला तीन प्रसंग आहे का मित्र सोनी, ज्या प्रसंगसनी मला खूप विचार करायला लागले तिथं. आणि खोकला चालू असताना मला तुमच्यासाठी व्हिडिओ बनवना पडणार. मला कोणीतरी सांगा की काही दिन पहिले नवरावर कर्ज वैगे आणि बायको नवरा सोडी चालणी गई.
पहिला प्रसंग आहे का दखा नवराना संगे सात फेरा ब सात वचन अमुक ढमुक खूप खूप प्रथा आहेत आपला मा. आपण एवढं जर आपण नवराने संकटमा साथ देऊ शकतच नाही तर लग्नाना अर्थच काय? आज लग्न जोडताना मायबाप खूप खूप गोष्टी बघतस. जॉब आहे का, शेती आहे का, गव्हर्मेंट नोकरी आहे का, घरदार आहे का, खूप खूप घरमा दल्ला दल्ली नको, दल्ला माणसे नको, आमने पोरकस का रे, खूप खूप गोष्टी दखातस मित्र सोनी. पण देश आणि संस्कृती जर वाचायला न होई तर कष्ट कराने धमक पोरगामा आणि पोरगी दोनासमा पाहिजे, दोन्हीसमा पाहिजे. दुसरा प्रसंग आहे का मुंबईनी घटना, ठाणे वगैरे परिसरनी. बायको एकली मॉर्निंग वॉकला निघे, नवरा बोलावं नाही, त्याला राग उन्हा तो बायकोला फारकत येते बाई. आता विषयमा कितलं तथ्य महत्व तुम्ही समजिल्या. तर का मित्र सोनी, काल दिन मी इंदोर जाल होतो आणि इंदोरतून संध्याकाळी येताना राजवाडा ते बसस्टँड येताना फुटपाथवर मला एक दाम्पत्य दिसणं, नवरा बायको. विचार करा हा, त्यासना आपण इटासना चुला, दोन बाजूले विमलना झोला आणि झोला भरेल कपडा, आणि त्या बाईना मांडीवर तिनं लेकरू तीन चार वरीसनं झोपेल, ती स्वयंपाक बी करा आणि त्या लेकरू बी समाय राहिनी. आणि नवरा काहीतरी अर्धे फुटपाथवर बरं रस्ताना बाजूलेच, आणि नवरा काहीतरी अर्धे भाकर बुकर खाई राहता. इथला बी स्ट्रगल मा लोके दिन काढतस हो. तुमनं जर खरं प्रेम होईना आणि तुमले जर मायबापनं संस्कारसनी कदर होईना, मुलगा राहो किंवा मुलगी, तुम्ही तो संसार कोणता बी आणा पार पाडी जाशात. आज ना शंभर वर्ष ऐंशी वर्ष पहिले सासवा व असले बाई टाकेत कत राखेल सॉरी <clears throat> पाणी टाकेत चुल्हा मन शेटाळाला लावेत, असा बी प्रसंग होतात. तरी त्या भावासनी संसार पार पाडातच. पोरगा वाईट का पोरगी मला ते नाही म्हणणं आहे. एक आजी चांगली कथा होती अहिराणी लघुकथा, ते ऐका आणि दोन जणला निश्चित वाट लावा. Thank you मित्र.